जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म सर्वांनी भरलेले आहेत. आता प्रत्येक जण अभ्यास आणि ग्राउंडच्या मागे लागलेले आहेत, पण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे की नक्की भरती कधी चालू होईल. ठीक आहे, तर त्यासाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आणि प्रत्येक विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करायचा आहे. याच्या आधीचाच व्हिडिओ, दोन चार दिवसापूर्वीचा व्हिडिओ मी बनवला होता की एक न्यूज आली होती सकाळ पेपरमध्ये की वीस मे नंतर ग्राउंड चालू होईल, बरोबर. आणि आजही तशीच काहीशी न्यूज आहे, जशी न्यूज येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं आहे. ठीक आहे, तर आजही आपण त्याच पद्धतीने एक न्यूज पाहणार आहोत, ती म्हणजे काय आहे तर जून मध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया चालू होणार आहे असं सांगितलंय. काय दिले थोडक्यात आपण मेन पार्ट बघूयात फक्त, बाकी न्यूज सगळे आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी पाठवेल, तिथं पाहून घ्यायचंय. ठीक आहे, बघा, लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आलेली आहे, त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त झालेली आहे. त्याच्यामुळे जून अखेरपर्यंत पाहू शकता तुम्ही, पोलीस भरतीची पुढची प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. जून मध्ये निवडणूक संपेल, त्यानंतर पोलीस भरतीची पुढची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ह्याच्यातून आपल्याला काय कळत आहे, जून अखेरपर्यंत पोलीस भरतीची प्रक्रिया चालू होईल. मित्रांनो, वीस मे नंतर म्हणजे जून महिना, जून, जुलै किंवा ऑगस्ट कधीही ग्राउंड चालू होऊ देत, न्यूज आली म्हणजे शंभर टक्के हीच खरी असं म्हणूही शकत नाही आणि शंभर टक्के खोटी असंही म्हणू शकत नाही. ठीक आहे, जून मध्ये होऊ शकते किंवा जुलै ऑगस्ट मध्ये जाऊ शकते. ठीक आहे, तर आपण दोन्ही बाजूनी तयार पाहिजे, अभ्यास परिपूर्ण करायचा आहे. असं नाही की नंतर पुढे लांबणीवर येईल तर परीक्षा लांबणीवर जाईल तर अभ्यास नंतर करायचा आहे, नाही, कसंही होऊ शकतं, आपल्या हातात नाहीये भरती घेण्याचं. तर जून अखेर सांगितलेलं आहे, आपण पकडून चालूया जून अखेरच आणि त्या दृष्टीने प्रत्येकाने अभ्यास करायचा आहे. Wish all the best. Jai Hind.